नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Sajuk Tup हे प्रत्येक घरामध्ये एक अत्यंत महत्त्वाची रेसिपी आहे. घरामध्ये केल्या जाणाऱ्या प्रत्येक पदार्थामध्ये आपण विशेष करून Sajuk Tup घालू शकतो. ही रेसिपी घरामध्येच अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण तयारही करू शकतो. सगळे दिवस आता सणावाराचे आहे, घरामध्ये काही ना काही कारणाने Sajuk Tup आपल्याला लागणारच आहे. तर ते बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी झटपट अशी तयार करू शकतो. फक्त त्यासाठी एक डिश मलाई आपल्याला आठवडाभराची साठवून ठेवायची आहे. तर आठवडाभर आपल्या दुधावरची साय आपण या पद्धतीने एक डिशमध्ये साठवून घेतलेली आहे. तर यापासूनच आपण आता आपल्या घरासाठी अगदी साध्या सोप्या आणि सात्विक पद्धतीने येथे तूप रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त 2 चमचे दही येथे घ्यायचं आहे. आता दही आणि मलाई काढून घेतल्यानंतर एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपण काढून ठेवलेली सगळी मलाई आपल्याला सर्वप्रथम घालून घ्यायची आहे. तर आता मलाई आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केल्यानंतर यावर आपल्याला 1 ते 1.5 चमच्याच्या प्रमाणात दही घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला लोणी होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने लोण्याचा गोळा आपला वर आलेला आहे. तुम्ही याऐवजी हे रवीने सुद्धा फिरवू शकता, पण मिक्सरने झटपट होतं. तर आता यापासूनच आपल्याला याचं तूप तयार करायचं आहे. सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडीशी तापल्यानंतर आपण तयार करून घेतलेला लोण्याचा गोळा आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. आता तूप रेसिपी करताना सर्वप्रथम आपल्याला गॅस येथे मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. या पद्धतीने उकळी आल्यानंतर थोडासा गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवर हे सर्व आपल्याला आटवून घ्यायचं आहे. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला चमच्याने फिरवत राहायचं आहे, कारण की पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं हे थोडंसं उतू जाण्याची शक्यता आहे. तर मंद गॅसवर हे पहा, या पद्धतीने हे छान असं आटवून घेतल्यानंतर आता येथे गॅस थोडासा मोठा करून आपल्याला हे पाणी आटेपर्यंत किंवा खाली जाईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर हे सर्व छान असं शिजत आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की पाण्याचं प्रमाण येथे सर्व कमी झालेलं आहे. जो फेस तयार होता तो सुद्धा आटून गेलेला आहे. आणि आता या प्रोसेसनंतर हळूहळू याच्यातून तूप बाहेर निघायला सुरुवात होणार आहे. तर सर्व मलाईचा येथे हळूहळू कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. छान असं तूप सुटायला सुरुवात झालेली आहे.
आता आपल्याला येथे एकच गोष्ट करायची म्हणजे चमच्याच्या सहाय्याने सतत ढवळत राहायचं, म्हणजे आपलं जे तूप आहे ते खाली जास्त करपलं जाणार नाही किंवा कढईमध्ये सुद्धा लागणार नाही. आता चमच्याच्या सहाय्याने एका बाजूला केल्यानंतर खाली आपलं हळूहळू तूप जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सणावारासाठी किंवा उपवासासाठी आपल्याला जे घरामध्ये साजूक तूप लागणार आहे ते बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने एक वाटी मलईपासून तुम्ही येथे Sajuk Tup recipe साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आठवड्याला जर तुम्ही अर्धा वाटीच्या प्रमाणात जरी साजूक तूप साठवलं तर दिवाळी फराळापर्यंत येथे आपण अर्धा ते 1 किलोच्या प्रमाणात ही तूप रेसिपी बनवून घरच्या फराळामध्ये वापरू शकतो. अगदी शुद्ध आणि रवाळ तूप आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर येथे आपली तूप रेसिपी छान अशी तयार झालेली आहे. आता ही सर्व मलई आपल्याला छान अशी आटवून घ्यायची आहे की आता येथे मलईचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि तुपाचं प्रमाण वाढलेलं आहे. तर आपल्याला अजून हे छान असं आटवून घ्यायचं आहे. आता येथे छान असं आटल्यानंतर तुम्ही पाहू शकता की सर्व मलई जी तयार झालेली होती ती खाली बसलेली आहे आणि तूप त्याच्यावरती येऊन जमा झालेला आहे. तर रेसिपी या पद्धतीने पूर्ण झाल्यानंतर ज्या डिशमध्ये आपण मलई काढून ठेवली होती त्या डिशमध्ये हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर तूप गाळण्यासाठी सर्वप्रथम येथे आपल्याला स्टीलची चाळण घ्यायची आहे. त्यानंतर कढई आपल्याला पकडीने पकडून यावर धरून हे तूप छान असं गाळून घ्यायचं आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने अतिशय शुद्ध, सात्विक आणि रवाळ तूप आपलं येथे तयार झालेलं आहे. ज्या डिशमध्ये मलई आपण काढून घेतली होती त्याच डिशमध्ये तुम्हाला येथे मी तूप ओतून दाखवलं. तर येथे सुरुवातीला आपण तूप तयार करण्यासाठी एक डिश मलई घेतली होती, त्याच मलईपासून आपण Sajuk Tup recipe तयार केली आहे. अर्धा डिश किंवा त्यापेक्षा जास्तही येथे आपलं तूप तयार झालेलं आहे. तर घरच्या घरी शुद्ध सात्विक रवाळ पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. दिवाळी फराळासाठी खास असं तूप आपल्याला सगळ्याच रेसिपीमध्ये घालायचं असतं. तर या पद्धतीने घरच्या घरी साजूक तूप बनवून एका डब्यामध्ये साठवून तुम्ही ठेवू शकता. आता हे तूप आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, जसं लागन तसं वापरायचं. त्यानंतर एवढी मलई भेटलेली आहे, ही मलई तुम्ही रवा रेसिपीमध्ये नक्की घालू शकता.
अप्रतिम असा स्वादाचा शिरा बनतो. त्यानंतर कढई पहा अजिबात खाली लागलेली नाही, म्हणजे आपलं Sajuk Tup अजिबात करपलं गेलेलं नाही. तर यानुसार नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.